बंधू भगिनीनो, येत्या काही दिवसात माझा पाली वाङ्मयातील असुर हा ग्रंथ आम्ही आपल्या हाती देणार आहोत. त्रिपिटक, अट्ठकथा आणि टीका हे तीन पातळ्यांवरील पाली ग्रंथ मी माझ्या विवेचनासाठी घेतलेले आहेत. या ग्रंथांचे प्रकाशन इगतपुरी येथील विपश्यना केंद्राने केले आहे आणि त्याचे या प्रकारचे 140 खंड आहेत. या 140 खंडांमध्ये असुरांविषयी जी माहिती आलेली आहे त्या माहितीचे संकलन आणि विश्लेषण मी माझ्या ग्रंथात करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला माहीतच आहे की आपल्या समाजामध्ये असुरांविषयी किंवा राक्षस, दैत्य, दानव यांच्याविषयी पिढ्यानपिढ्या अतिशय नकारात्मक विचार रूढ झालेले आहेत. प्रत्यक्षात यामध्ये एक विसंगती आहे असं मला वाटतंय. आपण पहा, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला बळीराजा म्हटलं जातं. बहीण भावाला ओवाळताना इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं वर्षानुवर्ष म्हणत आलेले आहे. आता बळी हा एक असुर आहे, असुर सम्राट आहे, अत्यंत विख्यात असा हा असुरांचा नेता नायक आहे. एकीकडं बळीराजाला इतक्या गौरवानं स्मरणात ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला असुर असलेला बळी इतक्या गौरवाला पात्र होत असताना असुरांना मात्र आपण नाकारायचं, यामध्ये प्रचंड विसंगती आहे. हे आपण विवेकपूर्वक ध्यानात घेतलं पाहिजे. जर बळीराजा इतका गुणी होता, इतका उत्तम होता, तर मग असुर हे दुर्गुणी आणि दुराचारी होते असं कशाच्या आधारे म्हणायचं, याचा विचार केला पाहिजे. आणि हा विचार करता करता मी पूर्वी बळीवंश वगैरे ग्रंथातून असुरांविषयी खूप काही लिहित आलो होतो. पण मला एक जिज्ञासा होती की पाली वाङ्मयामध्ये या असुरांच्या संबंधात कोणत्या प्रकारचे विचार मांडण्यात आलेले आहेत. आणि मला हे सगळे 140 खंड पाहताना असं जाणवलं की या खंडातून असुरांविषयी विपुल माहिती मिळते. बुद्धांचं आणि असुरांचं नातं काय होतं, बुद्ध असुरांविषयी कोणता विचार करत होते, असुर बुद्धांना शरण गेले होते का, त्यांनी त्रिशरण स्वीकारलेलं होतं का, किंवा असुर हे बुद्धांच्या भिक्खूंना भेटत होते का, त्यांच्या भेटीला जात होते का, बुद्धांचा जो विचार होता, बुद्धांचं जे तत्वज्ञान होतं ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करत होते का, बुद्धांविषयी त्यांना आदर होता का, अशा अनेक गोष्टींचा विचार माझ्या या ग्रंथामध्ये केल्याचं आपल्याला आढळेल. यामध्ये विख्यात असलेले आपल्याला ज्यांची नावं ठळकपणानं माहीत आहेत असे आत्ता मी ज्याचा उल्लेख केला तो बळीराजा, त्याचा आजोबा प्रल्हाद, त्याशिवाय राहू यांच्यासारख्या काही असुरांची नावं आणि त्यांच्याविषयीच्या वैदिक पौराणिक कथा आपल्याला काही प्रमाणात ठाऊक असतात. या ग्रंथात या असुरांच्या विषयी देखील माहिती आहे आणि ती अगदी वैदिक पौराणिक परंपरेशी समान अशी आहे असं नाही. अर्थात ती किती समान आहे, किती वेगळी आहे हे आपल्याला प्रत्यक्ष पुस्तकातच वाचायला मिळू शकेल. पण यांच्यापैकी विशेषतः प्रल्हादाबरोबर तथागत बुद्धांचा जो संवाद झालेला आहे तो मला अतिशय आवडलेला आहे, तो मला अतिशय हृदय वाटलेला आहे, तो मुळातून वाचण्यासारखा आहे. त्यामध्ये संघातील भिक्खू आणि समुद्राच्या काठी राहणारे असुर यांच्या जीवनाची तुलना करण्यात आलेली आहे आणि ती खूप सुखद आहे असं मला वाटलं. पण त्याबरोबरच आपल्याला फारसे माहीत नसलेले कालकंचिक, वेपचित्ती यांच्यासारखे जे असुर आहेत त्यांच्याविषयी देखील या बौद्ध वाङ्मयामध्ये, पाली वाङ्मयामध्ये बरीच माहिती आलेली आहे आणि मी त्याची चर्चा केलेली आहे. त्याबरोबरच वेपचित्तीची सुजा नावाची एक मुलगी, म्हणजे एक स्त्री, ही या ठिकाणी आपल्याला आढळते, तिची कथा आढळते. त्याबरोबरच नमुची हा एक जो विख्यात असुर होता त्याची स्त्री सेना, तिची चर्चा काही जी करण्यात आलेली आहे तिचा विचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तथागतांनी देवासुर संग्रामाच्या काही कथा आपल्या भिक्खूंना सांगितलेल्या आहेत, त्याचे विवेचन आहे. असुरपुराची चर्चा आहे, म्हणजे असुरांनी पराभवानंतर दक्षिणेला समुद्रकाठी सरकल्यानंतर जे असुरपूर वसवलेलं होतं त्याची चर्चा आहे. आणि असुर हेच देवांपेक्षा कसे ज्येष्ठ होते हे वैदिक वाङ्मयामध्येही आलेलं आहे आणि पाली वाङ्मयातही आलेलं आहे, त्याची चर्चा या ठिकाणी आढळते. मी काही ठिकाणी पाली शब्द वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही ठिकाणी अर्थात आपल्या भाषेतील रूढ शब्द वापरण्याचा प्रयत्न केला आहे. याखेरीजही इतर अनेक गोष्टी या विवेचनामध्ये आलेल्या आपल्याला आढळतील. काही मिथकं आढळतील, त्या मिथकांचं जास्त विश्लेषण मी केलेलं नाही, परंतु त्यांचा असुराशी जेवढा संबंध आलेला आहे त्या संबंधापुरती चर्चा मी या ग्रंथामध्ये केलेली आहे. एकूण माझ्या या ग्रंथामध्ये आपल्याला बुद्ध, त्यांचे भिक्खू आणि असुर, राक्षस, दैत्य वगैरे यांच्यामधले परस्पर संबंध कोणत्या प्रकारचे होते त्याचं एक ढोबळ का होईना चित्र माझ्या या ग्रंथामध्ये आपल्याला आढळेल. अर्थात मी असा प्रयत्न केलेला आहे की हे जे 140 खंड आहेत, या 140 खंडांमध्ये असुरांविषयी आणि राक्षस दानव यांच्याविषयी जी माहिती आलेली आहे ती शक्यतो सगळीच्या सगळी संकलित करण्याचा माझा उद्देश होता. तसा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. काही ठिकाणी पुनरुक्ती झालेली आपल्याला आढळेल, पण त्या त्या असुराविषयी चर्चा करताना पुन्हा पुन्हा काही मुद्दे, काही तपशील पुनरावृत्त होणं हे स्वाभाविक होतं, तसं घडलेलं आहे. पण हा ग्रंथलेखनाचा जो काळ होता तो माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा होता. बुद्ध आणि असुर हे दोन्ही विषय माझ्या अतिशय आदराचे, आवडीचे आणि मी ज्यांच्यावर जीवापाड प्रेम करतो अशा प्रकारचे आहेत. आणि या ठिकाणी जे असुर आलेले आहेत ते अर्थातच तथागतांच्यापेक्षा, बुद्धांच्यापेक्षा दुय्यम आहेत. तथागत बुद्ध हेच सर्वश्रेष्ठ आहेत, हीच यातील भूमिका आहे. त्या बुद्धांचे असुरांविषयी कोणत्या प्रकारचे विचार होते, त्यांनी जसं देव, गंधर्व, यक्ष वगैरेंचं वर्णन केलेलं आहे त्याच पद्धतीनं असुरांचंही केलेलं आहे. असुरांचा कुठं तिरस्कार केलेला आहे वा त्यांच्याविषयी काही नकारात्मक मांडलेलं आहे असं फारसं आढळत नाही. जिथं थोडं बहुत आढळतं त्याची काय कारणं आहेत ते मी त्या त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. हा माझ्या दृष्टीनं माझ्या जीवनातील अतिशय आनंदाचा काळ होता आणि या कालखंडामध्ये मी एका बाजूनं बुद्धांच्या आणि दुसऱ्या बाजूनं विविध असुरांच्या सहवासात राहत होतो. हा अतिशय उच्च कोटीचा आनंद मला या कालखंडात लाभलेला आहे. तो आनंद आपल्याबरोबर वाटून घ्यावा, आपल्यासमोर ठेवावा, आपल्याला त्यामध्ये सहभागी करून घ्यावं या हेतूनं मी ही सगळी मांडणी केलेली आहे. माझ्या आयुष्यभरच्या व्यासंगाचे हे दोन विषय मी या ठिकाणी एकत्रितपणानं विवेचनाला घेतलेले आहेत. आम्ही लवकरच हा ग्रंथ आपल्या हाती देत आहोत. त्याची जवळपास पूर्ण तयारी झालेली आहे. काही किरकोळ बाबी आता पूर्ण झाल्या की तो आपल्या हाती आम्ही देऊ.
आपण त्याचं स्वागत कराल असा माझा विश्वास आहे. धन्यवाद.